गाडी जमलेली. ओवे कॅम्पचा गोविंदा होता, त्याही तिकडून लक्ष टाकलेला, आपण इकडून पबजी टाकलेली.
तुम्हाला कन्फ्युजन होत असेल कोणाला नक्की द्यावा?
देऊ सगळ्यांना बैल, बैल सगळ्यांना देऊ आपण, पण कसं नियोजन झालेलं असतं पुढचं, सगळ्यांना नाही नाही बोलू शकत. हे सगळ्याच बैलांमध्ये बैल पळणार आहे.
पण आता नमस्कार.
नमस्कार.
आजच्या मैदानामध्ये चांगली अशी गाडी झाली. तुमच्या बैलाची माहिती द्या ना, कारण मुलाखत पहिल्यांदाच होत आहे.
आपला सुधागड पालीचा बाजी आहे, यश संतोष देशमुख सदा ग्रुप ढोकशेत या नावाने गाडी पलते.
या नावाने गाडी पळते. आज मैदानामध्ये चांगली मला वाटतं एलकुंदे भिवंडीचा पबजी होता, त्या पबजी सोबत पळाला आहे. कसं काय नियोजन घडून आणला?
काय ना, आपला फोन केलेला त्यांना, बॅनरवर गाडी जमलेली. ओवे कॅम्पचा गोविंदा होता, त्याही तिकडून लक्ष टाकलेला, आपण इकडून पबजी टाकलेली.
देवरुंकरांचं लक्ष आहे, बरोबर आहे. आणि पहिल्यांदा जोर पळाला का पबजी आणि नाव काय सांगितलं याचं?
पहिल्यांदाच बाजी
बाजी. पबजी आणि बाजी पहिल्यांदा पळाला.
पळाला.
काय वाटलं पळताना, काय सांगाल तुम्ही?
नाही, दोन्ही पण बैलं चांगली पळाली, धरून पळाली एकामेकाला.
आणि नियोजन कोणी केला होता?
नियोजन पोरांनीच केलेलं, आम्ही दोघं तिघं पोरं आहोत, ती सगळी नियोजन करतो.
आणि गाडी पण मला वाटतं बॅनरवर जमली होती ना, एक बैल सांगून.
हो, बॅनरवर जमलेली, गोविंदा आणि बाजी सांगून जमलेला, त्यांनी लक्ष टाकलेला, आपण पबजी टाकलेली.
बरोबर आहे. आणि ड्रायव्हर कोणाला बसवलेला आज?
विशाल ड्रायव्हर.
खरड, विशाल ड्रायव्हर खरडचा, बरोबर आहे. आणि जो मैदानामध्ये तुम्ही बघितला नियोजन आयोजन आजचा खूप चांगला आहे. 10-10 गाड्यांचं लोट सोडलं जातात. प्रवीण दादांनी कालच बाईट टाकली होती, कुठेतरी आम्ही एकही गाडी पाठीमागं मागं पुढे करू नये. आणि तशा त्या प्रकारे गाडा मालक सुद्धा आज म्हणजे दाखवतात की आम्ही पण तुम्हाला साथ देतो. काय बोलाल?
चांगला नियोजन होता. गर्दीला पण खालती सुट्टीला व्यवस्थित सुट्टी झाली, काय बैलांना पण त्रास नाही झाला, पायलाला लगेच गाडी सुटली खाली जाऊ.
बरोबर आहे. आता बाजीबद्दल मला अजून थोडीशी माहिती द्या ना, कारण पहिल्यांदा मुलाखत होते. दावणीला कसा आलाय?
बाजी आम्ही एका व्यापाऱ्याकडनंच घेतलेला विकत 2 वर्षापूर्वी. गेल्या वर्षी तो बिंजोडलाच आहे. गेल्या वर्षी 40-45 बिंजोड झाला, बैल गुलालातच आहे.
गुलालातच आहे. आणि आता वय किती आहे साधारण त्याचं?
एक 4.5-5 वर्ष आहे.
दाती पूर्ण झालाय का?
जुल्ला जुल्ला
पूर्ण दाती झालाय. आणि बाजीच्या ऐवजी अजून दावणीला कुठली बैल आहेत का?
आहेत 2-3 बैल आहेत घरी. एक वासरू आहे, एक बाहेरून नाशिकची बैल आणला नवीन बादल, त्याला अजून बाहेर काढायचा नाही, काढलेला काढायचा बाहेर अजून आहे, चालू आहे.
म्हणजे पुढची तयारी पण चालू आहे. बरोबर आहे. आता खूप सारी मैदानं गाजवली. ज्या वेळेला दावणीला आला तुम्ही विचार केला का एवढा पळेल, म्हणजे काय वाटेल?
नाही, विचार नव्हता केला, पण नशिबाने साथ लागला. दोन्ही खांदी पब्लिकला बैल पळतंय.
बरोबर आहे. तुमच्या परिसरामध्ये मला वाटतं खूप चांगला असा एक नाव पण आहे बाजीचा, काय बोलाल?
हो, सुधागडमध्ये पूर्ण आमचा कर्जत तालुका, पेण तालुका, खालापूर तालुक्यामध्ये टॉपलाच बैल पळतंय.
टॉपलाच पळतो. आणि पायऱ्यांच्या पण मला वाटतं खूप साऱ्या मागण्या असतात. मला वाटतं तुम्हाला कन्फ्युजन होत असेल कोणाला नक्की द्यावा?
देऊ सगळ्यांना बैल, बैल सगळ्यांना देऊ आपण, पण कसं नियोजन झालेलं असतं पुढचं, सगळ्यांना नाही नाही बोलू शकत. हे सगळ्याच बैलांमध्ये बैल पळणार
पळणार आहे नक्कीच. आणि कुठल्या जातीमध्ये मोडतं आपला बाजी?
आहे. सलगरीमध्येच आहे.
सलगरीमध्ये आहे ना. आणि आता तुम्ही सांगितलं की एक साधारण सिंपल खरेदी आहे, पण कुठेतरी नियोजन खूप चांगलं असल्यामुळे तो गुलालात रंगतोय.
बरोबर आहे.
आणि जसं तुमचं सर्वांचं नियोजन, आज किती जणांची टीम आली मैदानामध्ये?
भरपूर पोरं तरी अर्धी पोरं आली नाही, सुट्टी नाही म्हणून, नाही तर आमची भरपूर पोरं आहेत, 4-5 गावाची पोरं आहेत.
बरोबर आहे. म्हणजे सर्वांची साथ पण पाहिजे जेव्हा यो क्षेत्र आपण पुढे घेऊन जातो तेव्हा.
बरोबर आहे
आपल्या मुंबईच्या खेळाबद्दल काय बोलाल, कारण किती वर्षाचा अनुभव आहे, काय सांगाल तुम्ही?
ना. आमची जुन्या खूप वर्षापासूनच आम्ही खेळत चालू आहे बिनजोड. आत्ता आम्ही टॉपला, या बैलामुळे आम्ही टॉपला पळायला लागलो आहे.
बरोबर आहे.
चांगला खेळ आहे आता, काय भानगडी वगैरे होत नाही, चांगले व्यवस्थित खेळ होत
म्हणजे कुठेतरी याचं श्रेय कोणाला देणार तुम्ही?
ना. आपली कमिटी आहे, आपले संदीपभाई माली झाले, त्यांचा व्यवस्थित हे आहे, मिटिंग होतात व्यवस्थित, त्याच्यामुळं मैदानवाल्यांचं पण चांगलं नियोजन असतो आज.
बरोबर आहे, बरोबर आहे. आता प्रत्येक गाडा मालकाला मी आवर्जून प्रश्न घेतो. आता आपली वार्षिक मिटिंग होणार आहे, जे मागच्या वर्षी नियम होते त्यांच्यामध्ये काही बदल व्हावा की तेच नियम राहावा, काय वाटतं तुम्हाला?
नाही, फक्त सुट्टीलाच तिकडं गर्दी वगैरे होते, त्याच्यावर सगळं व्यवस्थित नियोजन व्हायला पाहिजे.
म्हणजे कुठेतरी आयोजकांसाठी हे असेल तो.
बाकी हां,
बरोबर आहे. आता सुट्टी वगैरे कोण करतं बाजीची, काय सांगाल?
किशोरदादा करतो आमचा.
किशोर दादा करतात. कशी काय म्हणजे आता कायम सुट्टी तेच करतात का कधी कधी दुसऱ्याच्या कोणाच्या हातामध्ये?
नाही नाही, कायम सुट्टी तोच करतो बैलाची.
कायम तेच करतात ना. दादा काय बोलशील, कसं वाटतं सुट्टीला बाजी?
काय सुट्टीला एकदम शांत बैल उभा राहिला एकदम, म्हणजे चांगला आहे सुट्टीला एकदम, मस्ती काय करत नाही, सरळ आहे.
किती वेळा बाजी सुट्टी गेली आतापर्यंत, तुम्ही काय बोलाल?
बरंच झाला 2-3 वर्ष मी सुट्टी करतो मी, 3 वर्षाला.
तुम्हीच करता ना?
हां
आणि बाजीच्या ऐवजी अजून दुसरे कुठल्या बैलांची बुक करता का?
हां, पण करतो ना, बऱ्याच बऱ्याच करतो आमच्या तालुक्यामध्ये.
म्हणजे कोणी सांगेल त्याची म्हणजे.
हां हां,
बरोबर आहे, म्हणजे सर्वांसाठी एक सहयोग म्हणून.
बरोबर सर, एकूण. हां,
बरोबर आहे. आता सुट्टीला दादांनी सांगितलं कुठेतरी थोडीशी एक अडचण होते, गर्दी जास्त होते. तुमच्या माध्यमातून तुम्ही सुट्टी मेकर असताना आयोजकांना काय सूचना पोचवाल?
मी फक्त एवढं सांगू शकतो की सुट्टीच्या वेळेस जे दोन गाड्या येतात साईड साईडनी, तर इकडची गाडी आणि इकडची गाडी जी समान जर आतमध्ये घेतली तर सुट्टीला गडबड होणार नाही. ज्या मध्ये गाड्या घुसतात त्या घुसून नाही द्यायला पाहिजेत असं.
म्हणजे कुठेतरी ज्या मध्ये गाड्या घुसतात त्या गाड्या मालकांसाठी काय बोलाल की कसं तरी आपण नियम पालावा, काय बोलाल?
हां, जर सगळ्यांनीच नियम जर पाळले तर मग सगळ्यांच्या सुट्ट्या लवकर होतील ना. जर मध्ये गाडी घुसल्यानंतर मग सगळ्यांना टाईम होणार आहे, त्यांना पण आणि बाकीच्यांना पण, असं मग शर्यती होत नाही.
बरोबर आहे, बरोबर आहे. आज जो एलकुंदी भिवंडीकरांचा पबजी पलवला, काय बोलाल या जोडीविषयी आणि पबजी कसा वाटला तुम्हाला पलताना? पहिल्यांदा पलवले,
पबजी तर एक नंबर मारत बैल आहे, आम्हाला फर्स्ट टाईम भेटला बैल तो, आणि त्याच्यावर पर्यंत आम्हाला म्हणजे चांगला आनंद झाला सगळ्यांना. गाडी चांगली पळाली.
चांगली गाडी.
हां, डाव्या साईडने पब्लिकने, पब्लिकला पण दोन्ही खाली पब्लिक.
गाडी कुठल्या साईडनं, डावी साईडनं पळाली का? आणि याला पब्लिकला टाकला होता का? पब्लिकलाच पलतोय का? दोन्ही खांदी पब्लिकला पलतोय. आणि आता भरपूर सारी मोठी मैदान आहेत, मला वाटतं आजचं मैदान करून इथून भरपूर सारे गाडा मालक 9 तारखेला मग इतके नियोजन झालंय का काही?
नाही नाही, ते नाही झालं ना, मुंबईलाच.
म्हणजे आपल्या मुंबईलाच पलायचा. बरोबर आहे. मग आता मुंबईला मैदानं चालू आहेत, मग आता पुढचं काही नियोजन चालूच राहील.
हा, आता चालू राहील पुढचं नियोजन चालू राहील आता.
आणि हा या सीझनचा पहिलाच मोठा गुलाल का?
हा मोठा गुलाल आहे, पण सीझनच्या 5-6 गुलाल आहे तर लागत आता
चालेल, म्हणजे 5-6 गुलाल लगातार झाले आहेत, पण यो पहिलाच मोठा गुलाल, म्हणजे उसाटण्या मैदानाची आठवण राहिली.
झालेले आहेत. हा मोठा गुलाल आहे म्हणजे सर आठवण राहिली.
बरोबर आहे. काय बोलाल आनंदाचा विषय, काय बोलाल दोन शब्द?
काय आता सगळ्यांसाठी आनंदच आहे, सगळ्या मुलांसाठी, आणि सगळी पोरं चांगली मेहनत घेतात या गोष्टीसाठी, बाईसाठी तरी.
बरोबर, बरोबर आहे. हो, गाडी पलताना ना कुठेतरी बघा आपले मुंबईचे, आता तुम्हाला आवाज येत असेल पाठीमागे बॅकग्राऊंडला समालोचक कुठेतरी एक रंग भरणी असतात, काय बोलाल?
मस्त त्यांची पण चांगला म्हणजे हे पडतो.
बरोबर आहे. चालेल, जास्त वेळ नाही घेत आणि पुढच्या वाटचालीसाठी तुम्हाला शुभेच्छा देईल. जसं प्रत्येकाचा आता फोन येणारच आहेत नक्की तुम्हाला एवढे मोठ्या गाडीमध्ये पळून पायऱ्यांसाठी. आता तो चांगलं चांगलं नियोजन करा आणि बाजीला असंच कंटिन्यू गोलामध्ये ठेवा. माझ्याकडून तुम्हाला शुभेच्छा असतील.
धन्यवाद, धन्यवाद.